रो युवकांना रोजगार देण्यासाठी सपशेल आमदार महोदय हे कमी पडलेले आहेत आणि म्हणून आम्ही आज आमच्या हितचिंतकांची, आमच्या समर्थकांची आज एक छोटेखानी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एकमुखी ठराव घेण्यात आला की आमदार भरतशेठ गोगावले साहेब आणि शिवसेनेला हा शेवटचा आम्ही जय महाराष्ट्र करत आहोत.
महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या निवडणुका जवळ येत असताना प्रत्येक पक्षनेता आपली बाजू भक्कम होण्यासाठी पक्षप्रवेश करीत असतो. महाड तालुक्यामध्ये देखील आमदार गोगावले यांचा पक्षप्रवेश तडाखा जोरात सुरू असून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्नेहल जगताप या देखील पक्षप्रवेश बाबतीत कमी नाहीत. आज मात्र चांढवे बुद्रुक येथील ग्रामस्थांनी थेट आमदार गोगावले यांना शेवटचा जय महाराष्ट्र केला असून पुढे कोणत्या पक्षामध्ये जायचं येत्या दोन दिवसामध्ये निर्णय घेऊ असे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
मी इरफान अब्बास अंतुले, चांढवे बुद्रुक माजी सरपंच. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आमदार गोगावले साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये कार्यरत होतो. गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना, निष्ठेने काम करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारे न्याय मिळत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून आमदार महोदय आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. जे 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 आम्हाला आश्वासनं दिली होती, जे जे आम्हाला काय कमिटमेंट दिले होते, त्या कमिटमेंटला ते बांधील राहिलेले नाही आहेत. आमच्या गावामध्ये प्रामुख्याने रोजगाराचा प्रश्न युवकांचा निर्माण झालेला आहे आणि रोजगारांना रो युवकांना रोजगार देण्यासाठी सपशेल आमदार महोदय हे कमी पडलेले आहेत आणि म्हणून आम्ही आज आमच्या हितचिंतकांची, आमच्या समर्थकांची आज एक छोटेखानी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एकमुखी ठराव घेण्यात आला की आमदार भरतशेठ गोगावले साहेब आणि शिवसेनेला हा शेवटचा आम्ही जय महाराष्ट्र करत आहोत आणि त्या शिवसेनेच्या प्राथमिक सदस्याचा आम्ही आज राजीनामा देत आहोत. आम्ही नंतरची जी भूमिका आहे ती योग्य वेळी योग्य भूमिका घेऊ. निश्चितच आम्हाला योग्य मार्ग सापडेल एवढा विश्वास आहे आमचा.
माझं नाव हिदायत जनाब अंतुले, रा राहणार चांढवे बुद्रुक मोहल्ला. आज आमची जी छोटेखानी बैठक झाली त्याच्यामध्ये आमचे डॉक्टर इरफान अंतुले यांनी जो म मुद्दा मांडला त्याला आमचा स संपूर्ण पाठिंबा आहे आणि सहमत आम्ही त्याच्याशी आहोत. याच्यापुढे आम्हाला डॉक्टर साहेब बोलतील त्याप्रमाणेच आम्ही निर्णय घेणार आहोत.
हां, चाचा, तुम्ही कुठल्या पक्षामध्ये होतात आणि पक्ष का सोडताय?
हा शिवसेनेमध्ये होतो. भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी सतत आम्ही काम केलेलं आहे.
त्यांना म- वेळोवेळी आम्ही निवड निवडून आणण्यासाठी प अतोनात प्रयत्न केलेले आहेत, परंतु आज आमची तिथं हे हेळसांड होत आहे. आम्हाला ते म म म्हणजे भरोसा देऊन आमची आमची फसवणूक होते, तर त्यामुळे आम्ही त्यांना सो सोडचिठ्ठी देतो आणि शेवटचा जय महाराष्ट्र करतो आहे.
माझे नाव लक्ष्मण धर्माजी जाधव, गाव चांढवे बुद्रुक, तालुका महाड, जिल्हा रायगड. आम्ही शिवसेनेमध्ये अनेक वर्षापासून आमचे कार्यरत असणारे डॉक्टर इरफान अंतुले हे सरपंच, उपसरपंच, सदस्य आतापर्यंत वीस ते पंचवीस तीस वर्ष आम्ही त्या पार्टीत काम करत असताना आम्हालाच या कामाला कुठलीही आता सदर इरफा डॉक्टर हे भरतशेठ गोगावले डिमांड देत नाही किंवा युनिव्हर्सिटी करायला तयार नाहीत किंवा मानायला तयार नाहीत. डॉक्टरनी आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर स्वतःचे पैसे खर्च करून त्यांची पार्टी आणून निवडून आणून देतात. सर्व काही करत असताना जर त्यांना जर ते असे झळकावून लागायला लागले तर आम्ही आमच्या इरफान डॉक्टर अंतुले यांनी ज्या पार्टीत जातील त्या पार्टीत आम्ही संपूर्ण कंप्लीट कमिटी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि तिकडेच आम्ही जाणार, हे आम्ही एकमते ठराव घेतलेला आहे.
जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.